जय जय सियाराम, जय सियाराम.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील ससून हॉस्पिटल या ठिकाणी नटूदादा सोशल फाउंडेशनच्या वतीने अयोध्या या ठिकाणी होत असलेल्या प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराचं जे उद्घाटन होत आहे, त्या उद्घाटनाच्या निमित्त आज यांनी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. भाऊ, आज या ठिकाणी जे आपण कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल आज आपण काय सांगू इच्छिता?
माझं नाव विशाल सोमनाथ परदेशी. नटू दादा सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष जितेश वाल्हेकर आणि बाकीचे जे कर्मचारी, जे स्टाफ, जे मित्रपरिवार आहे, त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि आज राम प्रतिष्ठानच्या ह्याच्यानी आज आपण महाप्रसाद हे केले. आपण पेशंटच्या नातेवाईकांना, बाहेर इतर लोकांनाही आपण अन्नदान, आपण हे महाप्रसाद आपण केलेला आहे.
भारतामधले सर्व धर्मीय समाजाचे लोक म्हणजे मुस्लिम समाजाचे लोक पण आज या निर्णयाचं स्वागत करत आहेत.
बरोबर आहे, मुस्लिम समाज बी ह्याच्यात सामील आहे, त्याच्यात नाही असं नाही आहे. त्यांनी भरपूर आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि ह्याच्यात आज म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे हिंदू लोकांचं जे आहे आज दिवस म्हणजे जे आज पूर्ण दिवाळी म्हणजे आज पूर्ण हर घराघरात, हर लहान पोरांच्या तोंडात जय सियाराम हे सगळं म्हणजे हे आहे पूर्ण. ह्याच्या पुढे बी आमचं अजून म्हणजे अजून पुढं अजून आम्हाला असं कार्यक्रम करायचे, कुठलं अनाथ आश्रम आहे, कुठलं काही अजून आहे, तिथं आम्हाला आता आम्ही पुढच्या वाटचालीला आम्ही स्टेशनरी वाटप करणार आहे. हे आमची नटूदादा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष जितेश वाल्हेकर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जे आमच्या ससून हॉस्पिटलचे जे कर्मचारी, जे मित्रपरिवार आहेत, ते सगळे आमच्यासोबत आहेत. आम्ही पुढं अजून चांगलंच चांगलं काम व्हावं ही स्वामीचरणी प्रार्थना आमची.
आपल्याबरोबर जितेश भाऊ वालेकर या ठिकाणी आहेत. भाऊ, आज या ठिकाणी जे आपण आजचा हा जो उपक्रम राबवला त्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली, कशा पद्धतीने तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
हे कार्यक्रम आपला नटूदादा सोशल फाउंडेशन थ्रू आपण करतो आहे. ते अन्नदान एक सर्वश्रेष्ठ दान आहे. हे अन्नदान लोकांना चांगलं भेटायला पाहिजे म्हणून सहकार्य आमचे उपाध्यक्ष विशालभाऊ परदेशी यांनी आम्हाला लय खूप खूप आभार आहे यांचा. यांनी लय मदत केली आणि आमचे सगळं वर्ग, कर्मचारी वर्ग, जे आमच्या फाउंडेशनचे लोक आहे वर्ग 4चे, हे लोकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केला. त्यामुळं हा ऐतिहासिक कार्यक्रम 500 वर्ष झाला जे हिंदुस्तान में ये इतना बड़ा कार्यक्रम हो रहा है, तो इसके लिए हमने छोटा सा हमारा अन्नदान का कार्यक्रम हमने इसमें शामिल किया है.
काका, आज काय वाटतं तुम्हाला एक कार्यक्रमाचं जे आयोजन केलं त्यांनी?
खूप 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 आनंद वाटते आणि हे रामभक्त सगळे यांनी आज जे केले मला खूप आनंद आणि खूप चांगलं वाटलं. जय श्रीराम.
माझं नाव प्रशांत खोकर, मी ससून हॉस्पिटलचा कर्मचारी आहे. इकडं आज नटूदादा फाउंडेशनच्या तर्फे आम्ही अन्नदानचा वाटप करतो आहे.
अच्छा, अशा कार्यक्रमातून एक प्रोत्साहन मिळतो लोकांना.
हो, लोकांना प्रोत्साहन मिळतो आणि आज जे आहे राम मंदिरचा उद्घाटन झाला आहे आज, तरी आमच्या सगळ्या राम भक्तांसाठी लई मोठी गोष्ट आहे आणि पूर्ण इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेर पण राम भक्त आहेत, त्यांचं सगळ्यांसाठी लई मोठी गोष्ट आहे ही.
आज ससूनतर्फे, आमच्या संघटनातर्फे आम्ही एक कार्यक्रम आयोजित केले आहे आणि आम्हाला आनंद वाटला की श्रीरामबद्दल आम्ही लोकांना अन्नदान आणि पाणी पुरवठा केला. हे आम्हाला खूप म्हणजे उत्सुकता वाटते.
फाउंडेशन वेळोवेळी सगळ्यांना गरिबांना मदत करत राहतात आणि सोशल सर्व्हिस यांची खूप चांगली आहे. ह्यांची विशेष म्हणजे विशाल आणि हे आमच्या हे सगळे जेवढे लोक आहेत ते सगळे तन मन धन यांनी सगळ्यांना मदत नेहमी असते आणि खूप चांगलं वाटतं. जय श्रीराम.
आज अन्नदानचा त्यांनी कार्यक्रम घेतला, पण मागे त्यांनी ते पेशंट लोकांसाठी चेअर पण दिल्या होत्या, खुर्च्या दिल्या होत्या.
वेळोवेळी ते व्हीलचेअर, नंतर स्ट्रेचर या गोष्टींची ते वेळोवेळी मदत करत राहतात. ज्यांना ज्यांना जे जे हवे असेल त्यांना फक्त फाउंडेशनला येऊन त्यांनी संपर्क साधायचा. त्यांचा फाउंडेशनचं नेहमी बघत असतो की वेळोवेळी ते सगळ्यांना व्हीलचेअर पण वाटले होते मागच्या वेळेस, सगळ्यांना मदत असते त्यांची नेहमी. आणि युवा सगळे लोक आहेत, त्यामुळं स्त्रियांचा तर पण एक मोठा सहभाग आहे आणि ही मंडळी एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला, एकदम ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत.
जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय सियाराम, जय श्रीराम.